बघा भाऊ भाऊ कसा पावसात भिजून आलाय. आई वडिलांसारखा सल्ला. हे बघा कशी टाळामळू आली कपड्या. मग माझ्या दोस्त. मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी पण पाऊस चालू आहे बघा, बारीक बारीक गाडीवर दिसत असेल तुम्हाला. हे बघा पाऊस पडलेला आहे अजूनही सकाळी सकाळी. म्हणजे पावसाचं प्रमाण काही कमी झालेलं नाही आहे, कधी जास्त कधी जोरात. आणि वातावरण पण तसंच पाऊस आलेलं आहे बघा वरती. कालपासून मी तेच दाखवतो तुम्हाला पाऊस किती आहे, काय किती आहे. तर चला मग आज मग आज बाहेर कुठे जाता येतं का? जर बाहेर गेलो तर घरी, बाहेर नाही तर मग घरीच बसावं लागेल. पाऊस जर चालू असला तर. तर पाऊस कमी येतोपर्यंत मी जाऊन येतो आता मंदिरात. चला मंदिरात जाऊन दर्शन घेऊन येतो मस्त. दादा उठलाय आता. रात्री किती वाजता झोपला होता रे? किती पण वाजता झोपतोय काही समजत नाही.
अरे अकरा वाजता झोपला होता, बांबू पडायचं दाखा.
हा हरव मा
मग
पाच वाजता सुसू करायला गेला होता.
हा
पाच वाजता सुसू करायला गेला होता.
काय कसं
पाच वाजता उठून सुकारायला होता. अरे वा,
करत होता रात्री विचार
काय विचार करत होता एवढा
याचा काय?
युद्धाचा?
हा युद्ध होणार आहे, लाईट बंद करून ठेवा, लाईट बंद करून ठेवा, विचार करत होता रात्री, काय करायचं आई, काय करायचं आई.
झाडं चालते.
लाईट चालू होते मग तू बंद का केले नाही?
आम्ही पाहत आम्ही पाहत होतो घडी घडी, इमान जातं का इकडून, इमान जातं का इकडून, का रे?
हवा येत होती.
हवा जोरात होती का?
हम्म.
सकाळी पाऊस पडला आपल्याकडे आणखी पुन्हा.
रोज येतो ना पाऊस.
तेजू निघालो आता मंदिरात दर्शनासाठी. तर चला, तुम्हाला तर माहिती आहे कोणत्या मंदिरात जातो मी. भोलेनाथाच्या मंदिरात जातो रोजची रोज सकाळी. तेजू पण रेडी, मी पण रेडी आहे. चला मग तयार.
झालं.
सकाळी सकाळी उपवास असल्यामुळे साबुदाणा तयार केलाय बायकोने मस्त. किती वेळ लागतो का तुला एवढा साबुदाणा बनवायला? पाच मिनिटाचं काम तुला अर्धा पाऊण तास लागून जातो. मला कधीपासून भूक लागली.
मोठा करत होते म्हणून वेळ झाला.
मट्ट्याला सकाळी सकाळी मट्टा काय करायची गरज होती? साबुदाणा दिलं असतं नाश्त्याला तरी जमलं असतं ना. उपवास असला की माझी मजा असते. त्याच्यानं बनवला मस्त साबुदाणा. आता पतंजलीचा शॅम्पू रवीना नाही जातो.
हो, एकदम छान केस झाले.
हा मग घेऊन ये जा ना.
हम्म. सिल्की सिल्की झाले.
चालेल मग घेऊन येईल आज.
ओ मन तुम्ही जा हं?
मी आलो होतो मॉलमध्ये काहीतरी खरेदी करायचं टोस. तर ओम आता काय काय घेतो काय माहिती. याला मॉलमध्ये आणल्यानंतर हा खूपच म्हणजे एक्सायटेड असतो सगळ्या वस्तू घेण्यासाठी. काय घेतो आता? दुकानदार पण त्याचा खास मित्र झाला आहे. हा बघा दुकानदार आहे आणि तो त्याला ओमा ओमाच करत असतो. ओमाला काय लागतंय त्याला माहित असतंय, त्यामुळे त्याचं गिराईक मस्त करतोय ओमा. म्हणून ओमाकडे जास्त प्रेम त्याचं उद्भवतंय.
ओमा माझा दोस्त आहे.
हा ओमा ओमा याचा दोस्त आहे बघा. घे ना पटापट. ए भाऊ काय घेतो आता? हा काय घेतलं ते?
हे काय साठी घेतोय?
हे ना, हे चॉकलेट आहे याच्यात.
कसलं चॉकलेट आहे?
ते ना किंडराचं चॉकलेट.
बस झालं ना मग, चल ना आता. एक वस्तू घ्यायच्या नावाने दहा बारा वस्तू घेतोय. हा हसतो बघा कसा गोड. पटपट घे, टाइमपास नको करू. काय नाही ते काही कामाचं नाही. अरे ते कपडे धुवायचे, चल ते नको, चल बाई. बघ रे बाई काय बिल झालं बघ आता, काय काय घेतलं याने बघून घे. हे चांगलं आहे काय जा ये भैया, ये अच्छा है खाने के लिए,
एक नंबर Kinder Joy.
सही ना? और क्या साहब आपका कंबरडी फिरायची
कुठे असं थंडी वाजली
सहज तेरा मोबाईल में से निकला नीचे.
तर मोबाईल चित
मग बटायचं नाही, व्हिडिओ देखतो असं.
नुसता मोबाईल देख, काहीच बोलत नाही, चालत नाही. मग बटे आम्ही काय बोल का फिर कोणी आपलं याव फिरवत एका घर जाओ का घर जाओ, कोण घर जाओ, आपलं आपलं घर बोललं आपलं बोल.
ते द्यायला ना.
का कुठून आलास तू आता?
आता मग खेळून आलाय, खेळून आलाय.
हा खेळून आलाय मग मम्मीला सांग ना. मम्मीला सांगायला चाललाय जेवायचा का?
मम्मी जेवायला दे ना गं.
हो देते हं.
हम्म.
एवढी भूक लागली तुला आज?
हम्म.
हा काय करत होता?
हम्म. पिल्लू ना तिथं मरलेलं आहे, तिने ना चालून घेतलं तिला.
तू जा जेवण कर पहिले. तू जेवता जेवता उठून आलास बाहेर, जा पटकन. डांगर कापलंय, साबुदाणा बनवलाय, आप्पा पण बसले, आई पण बसली साबुदाणा खायला, तेजू पण बसली. हा तू खात नाही मामा साबुदाणा? डांगर पण कापलंय बघ ना. नाही ओमला ती पोळी आणि लोणचं आवडतंय. काकाकडे आलो होतो भेटायला असं सहज म्हणून फिरत फिरत, तर मला माझे जोडीदार पण भेटले आणि त्याच्याशी पण बोलून मस्त वाटलं. कसं असतंय माणसं, हे आमचं गोडाऊनच आहे, म्हणजे लाकडांचं सगळं लाकडं असतं इथं. त्यांचे जेव्हा काम असलं तेव्हा इकडे येतात आणि भेटतात. तर कोणी मित्र आला भेटायला की जरा मनाला बरं वाटतं. आणि यांना पण मनोहर काका आपले जोडीदाराचे, म्हणजे इथंच राहतं, हे त्यांचं घर आहे मागे, बघू शकता त्यांचं मागे घर दिसतंय. आणि दादा पण येतात. तर चला मित्रांनो, पाणी सुटला इकडे ना, तुम्ही कपडे तर काढा ते, काढ ना त्याचे कपडे ओले होत आहेत कपडे सगळे. बघा पाऊस सुटला आणखी पुन्हा एकदा. यांनी टाकले होते सगळे कपडे सुकायला, पण आता यांचे बघा कशी टाळामळू आली कपडे काढायची. काढ पटापट. आई करणं लागली आहे, तेजू करणं लागली कपडे काढायला. असं असतंय पाऊस आल्यानंतर तळामळ सुटते माणसाची. काढा पटपट. त्याची पण धावपळ सुरू झाली आहे. बघा तिने कशी कपडे काढले सगळे सगळे. मनीषा अर कपडे फेकले. अरे सर्दी होईल ना बाबा तुला. बघा भाऊ भाऊ कसा पावसात बुजून आलाय आमचा. कुठं गेला होता तू? हा कुठं कशाला गेला होता एवढा लांब मग? तेजू कसा आनंद होतोय पावसात खेळायला. इकडे ये ओमा, सर्दी होईल बेटा, नको जाऊ. हा अरे सर्दी होईल बाबा, चल बेटा घरात चल, सर्दी होऊन जाईल बिनकामाची. चल. पायाला काहीतरी घुसलंय असं मला जाणवलं, पण तेजूला कसं काय माहित पडलं माझ्या पायात काय घुसलंय म्हणून. हिला सांगितलं पण नाही. काय काय माहित काय होतं. अरे देवा,
पाण्याची नाही बनवता.
पेप्स्या पेप्स्या पेप्स्या.
पेप्स्या काय साठी आता सर्दी होईल ना आता.
ना ना ना.
लय नाटक करता मग. हा
पाणी येऊ राहिला.
ना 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 ना.
आवाज पैसे घे जा बाबा, पैसे द्यायले जा.
मोठा होऊन गेला कारण तो आला दोन तीन दिवसात ना, है ना, मोठा होऊन गेला का म्हणजे दोन तीन दिवसात लांबी चड्डी घातली म्हणून मोठा दिवस वाटत हो.
हा हम्म
कारण ना
बाबा पैसे देताय पेप्सी घ्यायला. किती दिले? दहा रुपये होतील का? पेप्सी घ्यायला ओमला हव्यात पेप्सी, तर आता कसं का पेप्सी सुचलं काही समजलंच नाही. आणि आता पावसामध्ये पण भिजला आहे. आज मला वाटतंय सर्दी होईल म्हणून, तर बघू खायला चाललोय मी, घ्यायला चाललोय, खायला नाही, घ्यायला चाललोय.
खायला पण खायला पण.
हा तुला आवडतात पेप्स्या ना?
हम्म.
तू नाटक नको करत जरा ओमा एवढा पेप्स्या खाण्याचं. आमचा ओम्याला लय पेप्स्यांचा नाद आहे का, सांगतो काय आणि घेतो काय. ओमाने मी वीस पेप्स्या, आता वीस पेप्स्या किती दिवसात संपता बघू. हा वीस दिवसात?
वीस दिवसात. हम्म.
अरे दोन दिवसात संपवशील तू.
नाही.
आज माझं डोकं लय दुखत होतं सकाळपासून, तर मी आईला आता संध्याकाळच्या वेळेस सांगितलं की माझ्या डोक्याला थोडं तेल लावून मालिश करून दे म्हणून. तर आईने ज्या हाताने जी मालिश होती माझ्या डोक्याची ती एक नंबर आहे. म्हणून प्रत्येक वेळेला मी सांगत असतो की आपले आईवडील आपल्या जोडीलाच असावेत, आपण त्यांच्या जोडीला राहायचं. कारण की आईवडिलांच्या जोडीला राहतो ना त्याला कुठल्याही गोष्टीचं काहीच कमी पडत नाही. मग हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी काय होतो आणि काय आहे हे माझ्या आईवडिलांना माहिती आहे, तुम्हाला पण माहिती चांगल्या प्रकारे. त्यामुळे आपले आईवडील कसे जोपासायचे, कसे जपायचे ते आपल्याला माहीत पाहिजे. मी आजही सांगेल, उद्याही सांगेल आणि मागेही सांगत आलोय की आपले आईवडील आपल्या जोडीला असले ना की आपल्याला कुठल्याही गोष्टीची अशी कमतरता भासत नाही. किंवा बाहेरच्या लोकांचा कधीच सल्ला घेऊ नका, ते तुम्हाला कधीच चांगला सल्ला सांगणार नाही. आई वडिलांसारखा सल्ला कोणीही या जगात देऊ शकत नाही. पटलं तर बघा, नाही तर तुमची इच्छा. कशा त्या याच्यासारख्या
ते असं भांडं घेतलं की
मग बनवू शकतो ना,
बा मिठाचं भांडं घेऊन.
मिठाचं पाणी लागतंच ना. अशा ह्याच्यात कसं बंद आहे असं
तोडतो.
बर्फ तयार
मग काय करू, गल्ला सात ना मिठाचा पाणी ठेवू, त्याच्यात बी गुलफी पाणी टाकू, मग ते परत ठेवू.
बनवायचे का मग आईस्क्रीम?
ते मीठ लागून जाईल ना मग ते ते पाले.
उद्या तू आहे का घरी? काल आहे घरी तू?
एक बोगणं घ्यायचं, त्या बोगण्यामध्ये टाकायचं, त्याच्यामध्ये छोटे छोटे गल्लास ठेवायचे असे दाबून दाबून
खाली कुठं जाणार आहे?
आईस्क्रीम बनवू ना घरी मग आपण.
असे त्याच्या त्याच्यामध्ये काढा काढा करून.
अरे बर्फ बरोबर, बाजू से बर्फ रखो बरोबर,
ओम्याचा बर्थडे ना?
हम्म
बाजू से बर्फ रखो बरोबर.
हम्म बाजून बर्फ ठेवणार आपण असं.
ओम्याचा बर्थडे ना?
बर्फ तयार घ्यायचा.
हा, पाऊस झाला की बघा, या बघा पाकळ्या कशा लाईटाच्या भोवती अवती येऊन फिरतात. लय बेकार पाकळ्या मुंग्यांपासून तयार झालेल्या असतात, कशापासून माहित नाही, पण बघा कशा जमल्यात ते सगळ्या सगळ्या. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? चला आजचा ब्लॉग करतो इथंच एंड. पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय. तसंच तुम्हाला पण सांगतो की आपले आईवडील आपल्या जोडीलाच ठेवा मित्रांनो. कोण काय म्हणत असेल कोण काय म्हणेल याच्यावर कधी विश्वास ठेवू नका. लोक बोलणारे बोलतीलच की असं आहे तसं आहे, मग तुम्ही असं करा तुम्ही तसं करा. नाही, आणि सल्ला घ्यायचा असेल तर आईवडिलांचाच घ्या.